युद्ध आणि शांतता हे समीकरण कधीही न जुळून येणार आहे. पण अमेरिकेने मात्र एक असं तंत्र विकसित केल्याचे दावे केले जात आहे, ज्याने युद्धाची व्याख्याच बदलली आहे. भविष्यातील युद्ध आता सायलेंट असणार आहे, पण त्याचे परिणाम मात्र अतिशय घातक. कोणतीही गोळी न झाडता, कोणताही बॉम्ब न टाकता शत्रूला जागेवरच घायल करण्याचं तंत्र आता वास्तवात आल्याची चर्चा आहे. वेनेझुएलामध्ये नुकत्याच घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे जग हादरलंय. आज आपण उलगडा करणार आहोत अमेरिकेच्या या कथित अदृश्य युद्धाचा. नमस्कार, मी प्रथमेश. सध्या आंतरराष्ट्रीय वर्तुळातून एक खळबळजनक दावा समोर येत आहे. वेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मदुरो यांच्या अटकेच्या कारवाई दरम्यान अमेरिकेने सोनिक वेपनचा वापर केल्याची जोरदार चर्चा आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये सध्या सुरू झाली आहे. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मदुरो यांच्या रक्षकांवर जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा तिथे कोणतीही गोळी झाडली गेली नव्हती की कोणताही बॉम्बस्फोट झाला नव्हता. मित्रांनो, या हल्ल्याचा दावा प्रामुख्याने वेनेझुएलाच्या सुरक्षा रक्षकांनी केला आहे. जरी अमेरिकेने अधिकृतपणे या शस्त्राचं नाव घेतलं नसलं तरी प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेली लक्षणं ही सोनिक वेपनच्या परिणामांशी मिळतीजुळती आहेत. अचानक सैनिकांच्या कानातून रक्त येऊ लागलं, त्यांना असह्य वेदना आणि उलट्या होऊ लागल्या. हे सगळं घडलं कशामुळे? तर त्याचं उत्तर दिलं जातंय अदृश्य ध्वनी लहरी. सोनिक वेपन्स म्हणजे अशी शस्त्रे जी ध्वनी लहरींचा वापर करून शत्रूला लक्ष्य करतात. हे शस्त्र अतिशय उच्च तीव्रतेचा आवाज किंवा इन्फ्रासोनिक लहरी सोडतं. हे आवाज अनेकदा मानवी कानांना ऐकू येत नाहीत, पण ते शरीराच्या आत जाऊन अवयवांना इजा करू शकतात. यामुळे मेंदूवर परिणाम होणे, चक्कर येणे आणि अंतर्गत रक्तस्राव होणे असे गंभीर प्रकार घडू शकतात. थोडक्यात, हे शत्रूला रक्ताचा थेंब न सांडता निकामी करण्याची क्षमता ठेवते. आजवर आपण रणगाडे आणि मिसाईलचं युद्ध पाहिलंय, पण आता काळ बदलतोय. लेझर शस्त्र आणि आता ही सोनिक वेपन्स. शत्रूला हे कळणारही नाही की त्याच्यावर हल्ला कुठून झालाय. अमेरिकेचं हे कथित तंत्रज्ञान युद्धाच्या व्याख्या बदलणार आहे. यात समोरच्या सैन्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या हतबल केलं जातं. ह्या तंत्राची चर्चा पहिल्यांदा हवाना सिंड्रोममुळे जगभरात झाली होती. क्युबातील अमेरिकन दूतावासात काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांना अचानक मळमळणे आणि डोकेदुखीचा रहस्यमयी त्रास सुरू झाला होता.
तेव्हापासूनच असा संशय होता की कोणतं तरी अदृश्य ध्वनी शस्त्र वापरलं जात आहे आणि आता व्हेनेझुएलातील दाव्यांनी या चर्चेला पुन्हा एकदा तोंड फोडलं आहे. अमेरिका संरक्षणाच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर असते. रशिया आणि चीनसारख्या स्पर्धकांना शह देण्यासाठी अमेरिका अशा अदृश्य शस्त्रांवर काम करत असल्याचं बोललं जातं. हे शस्त्र चालवण्यासाठी रणांगणात मोठ्या सैन्याची गरज नसते, तर केवळ विशिष्ट फ्रिक्वेन्सीची गरज असते. हे तंत्रज्ञान जेवढं प्रगत आहे तेवढंच ते चिंताजनकही आहे. या ध्वनी लहरींना कोणतीही सीमा किंवा कोणतीही भिंत अडवू शकत नाही आणि यामुळे केवळ शत्रूच नाही तर आसपासच्या सामान्य नागरिकांनाही इजा होण्याचा धोका असतो. विज्ञानाचा हा चमत्कार आहे की शाप, हा आता जागतिक स्तरावर वादाचा विषय बनलाय. भविष्यातील युद्ध आता केवळ रणांगणावर नाही तर अदृश्य लहरींच्या माध्यमातून लढलं जाण्याची शक्यता आहे. व्हेनेझुएलात जे घडल्याचे दावे केल्या जात आहेत तो केवळ एक ट्रेलर असू शकतो. शस्त्रांशिवाय जिंकलं जाणारं हे युद्ध मानवजातीला कुठे नेऊन ठेवणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. हे सायलेंट युद्ध जगाला शांततेकडे नेणार की नव्या विनाशाकडे? तुम्हाला काय वाटतंय? अशा शस्त्रांवर आंतरराष्ट्रीय बंदी असायला हवी का? कॉमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे. लोकल.